आता बघा, नागलीचे पापड करायचे मला. ही नागली स्वच्छ धुवून अशी पाण्यामध्ये भिजत घातली मी. हिला आता दोन दिवस पाण्यामध्येच राहू देणार. दोन दिवसामध्ये छान मस्त अशी फुलून जाते, म्हणून मी दोन दिवस हिला पाण्यामध्ये राहू देणार. आणि नागलीच्या पापडांमध्ये टाकण्यासाठी हे गहू, ही आठ किलो नागली आहे ना, तर मग हे दोन किलो गहू घेतले, पण एवढे नाही टाकणार मी, मोजून पीठ टाकणार. हे निगाड्याचं निघतं ना, याचा कोंडा निघतो ना, त्याच्यासाठी पण हे गहू लागतील म्हणून मी थोडे जास्तच घेऊन घेतले. तर आता हे गहू पण धुवून मी प छान कपड्यामध्ये बांधून देणार आणि याला आता अशीच भिजत घालणार. धुवून झाली. आता आहे ना दोन दिवस मी नागली पाण्यामध्येच राहू दिली होती. त्यानंतर दोन दिवसानंतर मी धुवून डालक्यामध्ये उपसून घेतली निथळायला ठेवली. त्यानंतर अशी सुकायला मोकळी टाकलेली होती, पण मी आता थोडी गोळा करून घेतलेली आहे, सुकली गेली म्हणून. तर अशी मोकळी पसरून दिलेली होती फॅनच्या खाली. आता सुकली गेली, मी थोडी गोळा करून दिली. आता मी तगारीमध्ये मोजून मग चक्कीवर, पिठाच्या चक्कीवर मी दळायला घेऊन जाणार आहे. हे गहू पण सुकले गेले, तर जास्त नाही टाकायचे नागलीमध्ये ना गहूचं पीठ एकच पावशेर, आठ पावशेर जर तांदूळ नागलीचं पीठ राहिलं तर एक पावशेर गव्हाचं पीठ टाकायचं. खूप छान मस्त पापड येतात, नरम पण आणि खूपच मस्त पापड येतात. मी आता तगारीमध्ये भरून घेतले, आता दळायला घेऊन जाते. हे हे गहू पण हे गहू पण आणि ही नागली पण मी आता पिठाच्या गिरणीवर दळायला घेऊन जाते. हे नंतर त्यानंतर दळून आणलं की मग जसं मी ते तांदळाचं पीठ गाळलं होतं ना साडी बांधून, तसंच मी हे पीठ पण साडी बांधून गाळून घेणार आहे. हे असं हे बघा, मी आता दळून आणलेलं हे तगारीला काल सारखी साडी बांधून घेतली मी. जसं तांदूळचं पीठ गाळलं होतं तसं तसं आता हे नागलीचं पण पीठ मी गाळून घेणार आहे. आणि हा नागलीचा पिठाचा कोंडा निघतो ना, सो तो सुद्धा आपला वाया जात नाही, तो सुद्धा दळून आणायचा, त्याचे सुद्धा पापड खूप छान येतात. तर अशा प्रकारे हे बघा, आता हे सर्व काय गाळून गोडून मी वेगवेगळे दोन भाग करून घेणार आहे.
आता हे पीठ गाळून गुळून रात्रीच ठेवून दिलं होतं मी, आता सकाळी वरती आणलं. तर बघा आता दोन भाग करून घेणार आहे मी याचे. हा शेर दिसतोय ना तुम्हाला, हे अर्ध चंप हे हे याच्याने मी आता दोन भाग मस्तपैकी करून घेते. गव्हाचं पण एक एक पावशेर टाकून देते. तर आता या याच्यासाठी किती मटेरियल लागतंय ते तुम्हाला मी दाखवते. आता माझं आहे ना हे सात सातच पावशेर पीठ आलेलं आहे आणि एक एक पावशेर मी गव्हाचं टाकलं. आठ पावशेर पीठसाठी बघा दोनशेच ग्रॅम, ते पण तेवढंच होतं माझं तांदूळाचं. दोनशे ग्राम मी पापडखार घेतलेला आहे, शंभर ग्रॅम मीठ घेतलेलं आहे, डीग घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे, तीळ घेतलेली आहे. परफेक्ट माप आहे हे. तर चला आता हे दोन भाग केले गेले. हा एक भाग आता इथं आणलेला आहे मी. पाणी आता उकळायला आलेलं आहे. आता हे मटेरियल आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाणी गरम करून मी बाकीचं काढून घेतलेलं आहे, कारण वरून पाणी टाकावं लागतं म्हणून. तर आता हे मटेरियल सर्व काही टाकून दिलं मी. आता पीठ टाकते. खूप मेहनत लागते या पापडांना पण पीठ घेण्यासाठी. कधी कधी तो आहे ना असं गिठोड्या पडून जातात, म्हणून गिठोड्या नाही पडायला पाहिजे म्हणून असं पटकन घेरावं लागतं. तर असं माझे चूल नाही मानलेली आहे ना, तर हे मोठे मोठे दगडांचे मी दरवर्षी या दगडांवरच पापड करते, कारण की पातेलं खूप छान बसतं या दगडांवर. तर हे असं घेरावं लागतं, मेहनत खूप राहते घेरायची, पण पापड पण खूप छान येतात ना मग. तर आपल्याला वर्षभर टिकवण्यासाठी तर मग मेहनत तर करावीच लागणार. चला आता असं घेरून आज तर चार वाजता गच्च पाऊस पडला, म्हणजे इतका पाऊस पडला ना, म्हटलं आज काय करणार नाही पापड. पण नऊ वाजेपर्यंत वाट बघितली तर इतकं ऊन पडलं ना, मग नऊ वाजता अंदान ठेवलं मी पापडांचं. तर मग आता पीठ घेरत गुरत दहा वाजून गेले. थोडंसं पाणी लागणार आहे म्हणून टाकलं. तर दहा वाजून गेले आता. तर आम्हाला आहे ना आता लाटत लुटत बारा तर वाजूनच जातील. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर माझा पूर्ण बघा, स्किप न करता.
आणि हे सर्व असं घेरलं गेलं काय, आता पवालीमधलं पाणी दिसतंय ना, हे सवागीचं पाणी, सवागी म्हणतात त्याला, तुम्ही काय म्हणतात काय माहिती. हे जर टाकलं ना तर खूप छान मस्त असं आपलं पीठ कच्चं पण राहत नाही आणि मस्त पापड पण छान येतात. हे टाकावंच लागतं, नाहीतर असं चिपकतं पीठ हाताला. हे जर टाकलं ना सवागी, हाताला पीठ नाही चिपकत. आणि पापड पण किती पण टाकले ना टोपल्यांवर तरी पण एक पापड पण चिपकत नाही, मस्त निघून जातात, लगेच पटकन निघून जातात. चला आता पीठ घेरून झालं, आता लाटायला बसणार. सामान करायला म्हटलं की एकट्या बाईचं काम राहत नाही. लाटायला तर भरपूर बाया येऊन जातात. आम्ही सुरुवात केली की मग येऊनच जातात. मग आजूबाजूच्या दोन चार बाया येऊन जातात. लाटायला पण वेळ लागत नाही, मग पटकन लाटले जातात. आणि आमच्या घरी ना नागलीचे पापड सर्वांनाच खूपच आवडतात, म्हणून मी जास्तीचेच करते. मग थोडेफार माझ्या मुलीला पण देते. आणि जास्त करून मग हे नागलीचेच पापड आवडतात आम्हाला, म्हणून मग आता पीठ काढून आणलं. मस्त अशी प्लास्टिकची मोठी पिशवी घ्यायची, त्याच्यामध्ये पीठ टाकून मस्त असं त्या पिशवीमध्येच त्याला असं मस्त चोळून चोळून मॅश करून घ्यायचं पूर्णपणे. हे बघा असं. त्यानंतर मग असे लोडे बनवायचे, गोळे बनवायचे मस्त छोटे छोटे. आणि हे बघा असे मशीनवर दाबते मी पापड. हे असे मशीन घेतले दोन, तर पटापट पटापट होतात या मशीनवर पापड. तर रोटपाट लाटण्यावर आहे ना खूपच वेळ लागतो. हे मशीनचे पापड पटापट आणि एकसारखे असतात, म्हणून मशीनवरच करते मी पापड. आता दोन तीन वर्षापासूनचे ना मी अशा मशीनवरच पापड करते, मस्त येतात. तुम्ही तर बघितले माझे भाजलेले पापड कसे राहतात ते. आणि बघा तुम्हाला मी बनवून पण दाखवते. हे बघा मस्त असे चंद्रासारखे गोल पापड येतात.
तर आता सर्व काही पापड आम्ही हे पण अंदान आणि दुसरं अजून एक ठेवणार आहे ना, तर ते पण असंच लाटून घेणार आहे पटापट. तर हा एकच अंदांचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. बघा हे असे गोल मस्त पापड, तर एक अंदांचा व्हिडिओ मी शूट केलेला आहे. तर असंच ते दुसरं पण असंच करून घेणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा होऊन जाईल म्हणून मी ते दुसरं घेणार, त्याचं काही दाखवणार नाही आहे. तर असे पटापट पटापट पापड लाटून घेतलेले आहे. ही आजी चोडून देते बिचारी पीठ आणि गोडे करून देते, तर मी पटापट आता बनवून घेते. तर चला अशा प्रकारे सर्व पापड मी करून घेणार आहे. आधी आता हे गरम गरम पीठ काढून आणलेलं आहे ताटामध्ये. तर चला त्याच्यामध्ये मस्तपैकी आता चटणी आणि तेल टाकते. हे असे छोटे छोटे गोळे घ्यायचे पापड आणि मस्त असा मोठा येतो. आणि मला आहे ना असे छोटे छोटे पापड आवडत नाही, मला मोठेच पापड आवडतात, म्हणून मी जास्त छोटे गोळे करतच नाही, थोडेसे मोठेच गोळे बनवते मी. तर कारण मोठ्या गोळाचा आहे ना मोठा पापड येतो मस्त आणि दिसायला पण छान दिसतो तो, आणि तळून पण छान दिसतो तो, आणि भाजून पण छान दिसतो मोठा पापड. छोटा पापड नुसता एवढासा मला आवडतच नाही तो छोटा पापड, तर माझं मनच भरत नाही छोट्या पापडमध्ये, म्हणून मी असे मोठे मोठेच करून घेते. सर्वच पापड मी आता असे करून घेणार आहे. आज पावसाने खूपच संताप, पावसामुळे खूपच माझा संताप आला होता. तर खूपच पहाटे पहाटे चार वाजता खूपच पाऊस पडायला लागला होता. हा बघा पापड बघा किती मस्त आलेला आहे. आणि हे बघा हे असं टोपल्यांवर आहे ना किती पण पापड टाका तुम्ही, किती पण टाका निघूनच जातात. आता हे दोन टोपले भरून घेणार आणि मग वरती टेरेसवर जाणार मी टाकायला. तर आता आधी आहे ना हे ताटामध्ये गरम गरम पीठ काढलेलं आहे ना, याच्यामध्ये आता थोडीशी चटणी टाकते. थोडीशी चटणी, ही तीळ लसूण आणि शेंगदाण्याची चटणी केलेली आहे ना माझी, ती मागे तुम्हाला व्हिडिओ पण शूट केलेला आहे, मी टाकलेला आहे, तुम्हाला व्हिडिओ पण अपलोड केलेला आहे मी. तर आता थोडी चटणी टाकली, थोडं तेल टाकलं. तर चला या तुम्ही पण.
मस्त गरम गरम पीठ खायला या, चटणी तेल टाकलेलं आहे, खूप छान लागतं हे नागलीचं पीठ, या सर्वजण खायला. तर आता आम्ही थोडंसं आधी पीठ खाऊन घेतो. घडी घडी नाही, एकच दा खाऊन घेतो आम्ही, कारण की घडी घडी हात भरतो मग, त्यासाठी मग एकदाच पीठ खाऊन घेतो. तर आता ही आजीला पण देते मी पीठ, ती आजी पण बिचारी खूप मेहनत करते. तर आता पीठ खाऊन नंतर मग आम्ही सर्व पापड लाटून घेणार आहे. तर चला मग, खूप मस्त लागतं हे पीठ, नागलीचं पीठ पौष्टिक राहतं आणि पापड पण पौष्टिक राहतात. लहान मुलांना पण असं तळून दिला, भाजून दिला ना तर खूप छान आवडीने खातात. <coughs> चला आता मी टाकून येते वरती. दोन हे सुपड्यामध्ये पण भरलं गेलं, डालकी पण भरले गेले. टेरेसवर जाते मी टाकायला. आता ही गव्हाची काड दिसते ना, ही गव्हाची काडवर सर्व काही थोडी थोडी अशी पसरवत जायची, नंतर पापड त्याच्यावर टाकत जायचे. असे सर्व पापड मी आता याच्यावर गव्हाची काडवर मस्तपैकी टाकून दिलेले आहे, कारण की सुकतात पण मस्त, खालून पण धप लागते आणि वरून पण ऊन लागतं, तर पटकन पण सुकले जातात आणि खूप छान मस्त असं सुकले जातात. तर सर्व पापड मी असं इथं टाकून दिलेले आहे. खूप छान मस्त सुकले गेले पापड. हे बघा,
एक तुकडं सुद्धा होईल नाही.
<laughs> ते तांदूळचे पण
हम्म.
आता भरून घेतोय. आता पाच वाजले, आता पापड काढायला आलो. पूर्णपणे सुकले गेले पापड, आता काढण्यासाठी आलो. आज खूपच पाऊस पडला होता पहाटे पहाटे, म्हणून आम्ही उशिराच पापडचं पीठ तयार केलं. त्यानंतर मग नऊ वाजताच पापडचं पीठ तयार केलं मी. दहा वाजता लाटायला बसलो, तर आम्हाला आहे ना आज एक वाजून गेले होते पापड करता करता. तर आता बघा पाच वाजून गेले, आता सुकले गेले पापड म्हणून काढण्यासाठी आलोय. आता टोपल्यांमध्ये भरून घेतो, सकाळी थोडेसे टाकावे लागतील. आणि ही काड दिसते ना, ही आपण गहू पेरतो ना, ते गहू काढतो ना, ते गहूची काड ही त्या काडवर टाकलेले हे पापड सर्व काही, म्हणजे खूप छान मस्त असे आत दर निघतात त्याच्यावर, घाण पण लटकत नाही काय नाही, साड्यांवर सगळे असं चिपकून जातात साड्यांना, म्हणून आम्ही असंच टाकतो. असं काडवर गहूची काडवर पापड टाकले की मस्त निघतात बघा. आता टोपले भरून घेणार. चला तर मग कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. खूपच छान मस्त व्हिडिओ आहे. फक्त पाच किलो नागलीमध्ये भरपूर सारे पापड.